रांजणखार,डावली,नवखार गावात भीषण पाणी टंचाई, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांचे उपोषण. रायगड जिल्ह्यातील रांजणखार,डावली,नवखार गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हंडा मोर्चा काढत प्रशासनाला धारेवर धरले. 500हून अधिक गावकरी या मोर्चात सहभागी झाले होते. रायगडचे जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी या गावकऱ्यांना भेट दिली. मात्र गावकऱ्यांना समाधानकारक उत्तर न मिळाल्याने गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत जोपर्यंत आमच्या गावाला पाणी मिळत नाही तोपर्यंत इथून कुठेही हलणार नाही असा पवित्रा घेतला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. वारंवार निवेदन देऊनही सरकार काही करत नाही. आता फक्त उरले आत्मदहन करणे, जीव घालवणे. पिण्याच्या पाण्यासाठी जर सरकार लक्ष देत नसेल तर आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.